नमस्कार मित्र. तर महाराष्ट्राची ओळखच वारकरी संप्रदायांचा महाराष्ट्र, शिवरायांचा महाराष्ट्र अशी करून दिली जाते. तर वारकरी संप्रदायाला 700 वर्षापूर्वीची जी परंपरा आहे तो पूर्वी वारकरी संप्रदाय चालू आलेला आहे. आपला विचारांचा आग्रह आणि समाजामध्ये व्यापक परिवर्तन व्हावं आणि जे काही मानवता मूल्य आहेत त्याची रुजवण व्हावी यासाठी वारकरी संप्रदाय कायम आग्रही राहिलेला आहे. आणि त्याच्यामुळे इतके खोलवर गेलेले आहेत की एखाद्या रानामध्ये जर काम करणारा शेतकरी असेल आणि तो त्याच्या संकटानं संसारामध्ये पिंजून गेलेला असेल, गांजला असेल, तर त्याला हे तुकोबाचे अभंग असतील, वारकरी संप्रदायाचं काही तत्वज्ञान आहे त्यातूनच उभारी येते आणि जगण्याचं बळ मिळतं. तर हे जे काही म्हणजे जगण्याचा जे काही आधार आहे, मूलभूत जो काही आधार आहे तो वारकरी संप्रदायाने महाराष्ट्राच्या मातीला दिलेला आहे, इथल्या लोकांना दिलेला आहे. बरे झाले देवा निघाले दिवाळे असे अभंग गाणारे तुकोबा हे इथल्या शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे खरे हिरो आहेत, खरे आयडॉल आहेत. आणि त्याच्यातूनच जगण्याचं बळ मिळतं, जगण्याची उर्मी मिळते आणि जगण्याची उभारी मिळते. परंतु आता प्रत्येक गावामध्ये सप्ते होत आहेत, गल्लीबोळात सप्ते होत आहेत आणि 1000च्या बजेटपासून तर कोट्यावधीचे बजेट असणारे सप्ते मोठ्या प्रमाणात होत आहेत. म्हणजे मोठ्या प्रमाणात इव्हेंटही साजरे केले जात आहेत, छोटे छोटे सप्ते होत आहेत आणि भव्य दिव्य सप्ते होतात. फार मोठे मंडप टाकणं, मोठे साऊंड सिस्टीम देणं, म्हणजे काही ठिकाणी तर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी होणं, काही महाराज लोकांची रथातून मिरवणूक काढणं, काही शोभायात्रा निघणं, अशा प्रकारचे जे काही इव्हेंट आता महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात होत आहेत. आणि हीच महाराज लोक सोशल मीडियावर हे विचारांचा पाऊस पाडतायत, उपदेशांचे दोष लोकांना देत आहेत. आणि हे सारे जेव्हा एखाद्या सज्जनाचा पूजा होते आहे, सज्जनाला भजलं जात आहे, एखाद्या सज्जन माणसाला एखादी समाज फॉलो करत असेल तर त्या समाजासाठी ते चांगलंच असतं. म्हणजे सज्जन म्हणजे जे काय संत म्हणून जे आपण ओळखलं जातो, ज्याला गुरु म्हणतो, अशा लोकांची पूजा होणं, त्यांना आदर मिळणं, सन्मान मिळणं ही नक्कीच वाईट गोष्ट नाही. <clears throat> वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा गुरुला फार महत्त्व दिलेलं आहे. आणि जेव्हा गुरु म्हणून एखादीची पूजा होते, एखादीची मिरवणूक निघते आणि त्याचं काही इव्हेंटमध्ये रूपांतर होत आहे, ही चांगली गोष्ट जरी घडत असली तर याच्यातून एक भीती अशी वाटते की याच्यातून व्यक्तिपूजेला महत्त्व येते, व्यक्तिस्तोम माजू नये. आणि याच्यातनं सारेच कीर्तनकार म्हणजे विचाराचा वारसा करणारे किंवा वारकरी संप्रदायाची शिदोरी घेऊन चालणारे नाहीत. कारण अनेक जण त्यात पाखंडी सुद्धा लोक त्याच्यामध्ये आहेत आणि पाखंडी लोकांचाही अशा पूजा करून घेण्याचा काही थाटमाट आपल्या अन्यत्र दिसतो. अर्थात साऱ्याच कीर्तनकारांना मी दोष देणार नाही, पण अशा प्रकारचे कीर्तनकार सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. आणि हे जे काही गढूळ प्रभाव वारकरी संप्रदाय येऊन मिळत आहेत त्याच्यावरच <clears throat> आता आपल्याला विचार करायचा आहे व्हिडिओमध्ये. <clears throat> मुळात कीर्तन करणं हे प्रबोधनाचं साधन आहे. कीर्तन हे मनोरंजनाचं साधन नाही. म्हणजे जे काही तुकोराव संत नामदेवांची जी कीर्तनाची परंपरा आहे ती तुकोबरायांनी ती तशीच चालू ठेवली. आणि संत गाडगे बाबाचं तर कीर्तन दोन दगडाचे टाळ त्याच्यातनं ते कीर्तन रंगायचं आणि अगदी बोली भाषेमध्ये संत गाडगेबाबा कीर्तन करायचे. म्हणजे त्याच्यामध्ये कुठले मनोरंजन नव्हतं, कुठली रोचकता नव्हती, कुठली कसल्या प्रकारचं संगीत वगैरे नव्हतं, पण त्याच्यामध्ये विचार महत्त्वाचा होता आणि परिवर्तन महत्त्वाचं होतं. जे काही आपल्याला सांगायचं आहे त्याच्यामधून समाज परिवर्तन झालं पाहिजे, समाजामध्ये काही मूल्य रुजवली गेली पाहिजेत आणि जे काही झाक म्हणजे अंधश्रद्धेचा पगडा समाजामध्ये आहे तो ज्ञानांना दूर करणे हे प्रमुख कीर्तनाचा उद्देश राहिलेला आहे. कीर्तनाचा उद्देश हे मनोरंजन राहिलेला नाही. आणि आता अलीकडं असं वाटायला लागलं की कीर्तनाचा उद्देश हे मनोरंजन झालेला आहे. आणि जेव्हा मनोरंजन किंवा एंटरटेनमेंट हा उद्देश एखाद्या कार्यक्रमाचा होतो, एखाद्या व्यक्तीचा होतो, तेव्हा त्याला अर्थातच बाजारू स्वरूप येतं. आणि त्याच्यामध्ये नंतर बाजारू स्वरूप आल्यानंतर त्याच्यामध्ये तुमचं इव्हेंट आलं, त्याच्यामध्ये भव्य दिव्यता आली, त्याच्यामध्ये मोठी साऊंड सिस्टीमचा आता अनेक ठिकाणी जेव्हा सप्त्यामध्ये काही लोक मोठाल्या महाराज लोकांच्या तारखा घेण्यासाठी जातात तेव्हा ते तारखा देतातच, बरोबर तुमचे साऊंड सिस्टीमचा आग्रह असतो, अशा प्रकारची साऊंड सिस्टीम पाहिजे, तशा प्रकारची साऊंड सिस्टीम पाहिजे, पुन्हा लोक किती जमणार आहेत, अशा प्रकारची ही करूनच ते तारीख देतात आणि मग त्याला मनोरंजनाचं साधन बनतं. आणि अनेक जेव्हा म्हणतात की महाराज लोक अनेक मोठ्या प्रमाणाची देणगी घेत आहेत, मोठ्या प्रमाणाची मानधन घेत आहेत, असं जेव्हा त्यांच्यावर टीका होते तेव्हा एक वर्ग असा आहे की त्याची युक्तिवाद असा करतो की महाराज लोकांना पण खर्च असतात, महाराज लोकांचा प्रपंच असतो, महाराज लोक जे काही वाद्यवृंद बरोबर घेऊन फिरतायत त्यांचा पण खर्च असतो, हे सारं महाराजांना करायचा असतो, त्याच्यामुळं त्यांना खर्च देणं, त्यांच्या गाडीचं डिझेल आहे, हे साऱ्या गोष्टीचा जो खर्च आहे तो खर्च जर घेतला तर तो काही गैर नाही. आणि सारेच लोक पैसे घेत आहेत आणि मग महाराजांनीच काय म्हणजे त्यांना का पोट नाही का? तर महाराजांना पण पोट आहे, पण हा जो प्रबोधनाचा वसा आहे, संत गाडगे महाराज यायचे, गाव झाडायचे आणि तिथं न अन्न खाता तिथं कीर्तन करायचे. म्हणजे जिथं काम केल्याशिवाय ते अन्न सेवन करत नव्हते आणि तेही प्रबोधन करत होते. तुकोबरायाचं पण तेच होतं. म्हणजे प्रबोधनाचा जर वाचा तुम्ही घेतला असेल तर तुम्हाला मनोरंजनासाठी कीर्तन करता येणार नाहीत किंवा तुम्हाला एक त्याच्याकडे धंदा म्हणून पाहता येणार नाही. आणि जेव्हा धंदा म्हणून तुम्ही पाहतात आणि वारकरी संप्रदायाची जी काही कीर्तनाचा जो साचा आहे तो साचा आता थोडासा जे अलीकडच्या काही कीर्तनकारामुळं बिघडलेला आहे किंवा तो डिस्टर्ब झालेला आहे. म्हणजे नेमकं खरं कीर्तन कोणतं ही आता लोकांना कळायला तयार नाही. कारण जास्तीत जास्त अशाच प्रकारच्या कीर्तनांचा म्हणजे रेलचेल समाज मीडियमवर किंवा अन्यत्र पण आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामुळे खरं कीर्तन कसं असावं याचा आदर्श आता राहिलेला नाही. म्हणजे वारकरी संप्रदायाचे विचार आणि त्यांनी जे सांगितलेलं जे काही तत्वज्ञान आहे ते आणि जे काही संत वारकरी संप्रदायाच्या परंपरेतले झालेत त्यांचे चरित्र, त्यांचं चरित्र हेच खरी आचारसंहिता वारकरी संप्रदायाचे राहिले. म्हणजे शुद्ध चरित्र असणं, शुद्ध आचरण असणं आणि त्यातूनच एक वारकरी संप्रदायाची आचार प्रणाली विकसित झालेली आहे. तीच आचार प्रणाली आता आपण घेऊन पुढं गेलं पाहिजे असा आग्रह आहे. म्हणजे जो काही आता वारकरी पंढरपूरला जातो तर तो त्याच धर्तीवर म्हणजे तुकोबारायांनी सांगितलेलं जे काही असते, जे काही वारकरी संप्रदायाची जी काही आचारसंहिता आहे, म्हणजे जी संतांची जे चरित्र आहे त्याच्यातनंच ती फॉलो म्हणजे आलेली आहे आणि तीच लोक अनुकरण करतात. पण अलीकडे जे काही कीर्तनकार आहेत ते म्हणजे मानधन तर घेतात आणि मानधन किती घ्यावं म्हणजे त्यांचे काही महाराजांचे रेट कार्ड पण ठरलेले आहेत. रेट कार्ड ठरवून तुम्ही म्हणजे धंदा म्हणून जर तुम्ही ते पाहत असाल तर ते रेट कार्ड आलं, तुमचं इव्हेंट मॅनेजमेंट आलं, तुमचं त्यातलं मार्केटिंग पण आलं. तर यूट्यूबवर ज्यावेळेस काही महाराज लोकांचे व्हिडिओ होतात तर ते एक चांगल्या प्रकारची मार्केटिंगच केलेली असते, म्हणजे जाहिरात आणि प्रसिद्धी असते. म्हणजे स्वतःची जाहिरात करणं, प्रसिद्ध करणं, म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये व्यक्तीला महत्त्व नाही तर तिथल्या विचारांना महत्त्व आहे. वारकरी संप्रदायाचा विचार कुणीही सांगू शकतं, कुणीही कुठं पेरू शकतं आणि कुठेही ते करू शकतं, पण विचाराचा प्रसार आणि प्रचार होणं गरजेचं आहे, कुठल्या व्यक्तीचा नाही. पण अलीकडं अनेक महाराज लोक, म्हणजे सर्वच महाराज लोक असं करतात असं नाही, पण वारकरी संप्रदायामध्ये अनेक गढूळ प्रवाह येऊन मिळत आहेत, त्यातले हे काही प्रवाह आहेत की अशा पद्धतीचं स्वतःचीच फक्त जाहिरात करणं, प्रचार करणं आणि त्यातून आपली किंमत म्हणजे प्रसिद्धी मिळवणं आणि त्यातून आपली किंमत वाढवून घेऊन मोठ्या प्रमाणात मानधन हासिल करणं, पैसा जमा करणं. आणि तुकोबारायांचं तर प्रमाणच आहे. म्हणजे तुम्ही प्रबोधनाचा वसाच घेतला असेल, तुम्हाला प्रबोधन म्हणजे लोकांना शहाणं करून सोडायचं असेल तर तुम्हाला मानधन किंवा तुमचं जे काही पैसा आहे ह्या गोष्टी गौण समजल्या पाहिजेत. प्रबोधन आणि विचार ह्या गोष्टी महत्त्वाच्या समजलेल्या पाहिजे, पण तसं घडत नाही. म्हणजे <clears throat> कथा करून जे द्रव देती घेती <clears throat> तया <clears throat> अधोगती नरकवास, म्हणजे अशा प्रकारचं तुकोबाचं प्रमाण आहे. म्हणजे तुम्हाला जर कीर्तन करायचं असेल तर कीर्तनामध्ये कीर्तन केल्यानंतर तुम्हाला तिथं कुठल्या प्रकारचं द्रव्य घेतलं नाही पाहिजे, तुम्ही मानधन घेतलं नाही पाहिजे. अर्थात हे एक कठोर म्हणजे कठोर तत्वज्ञान जरी असलं, ते म्हणजे पाळायला जरी कठीण असलं तरी तुम्हाला प्रबोधनाचा वसा घेतला आहे तर तुम्हाला जे काही म्हणजे तुकोबाराय असतील, संतगाडगेबाबा असतील, संत गाडगेबाबाची परंपरा वारकरी संप्रदाय जरी नसेल तरी त्यांनी एक परिवर्तनाची जी काही चळवळ या महाराष्ट्रामध्ये राबवलेली ती अतुलनीय आहे आणि त्याच्यामुळे फार मोठं परिवर्तन झालेलं आहे. आणि एक साधेपणा कसा असतो हे गाडगेबाबाच्यातून कळतं. तर तुकोबाचं पण तेच आहे की त्यांनी हा आग्रह धरला आणि तुकोबाचं जे चरित्र आहे तेच वारकऱ्यासमोर असलं पाहिजे की त्यांनी एक स्वच्छ आणि साधेपणाचं चरित्र, म्हणजे जेव्हा हे कीर्तनकार संसार दुःख म्हणून सांगतात किंवा भोग विलास चंगळ यापासून लोकांना दूर राहिलं पाहिजे, साधेपणाचा हव्यास धरला पाहिजे, कसल्याही प्रकारचं अनिष्ट रूढी प्रथा तुम्ही पाळल्या नाही पाहिजे आणि तुम्ही विलासी जीवन जगलं नाही पाहिजे, तुमच्या आयुष्यामध्ये चंगळ नाही आले पाहिजे आणि तुम्हाला जे काही धन कमवायचं आहे तो उत्तम व्यवहार करून म्हणजे चांगल्या मार्गातून धन कमवलं पाहिजे असा आग्रह राहिलेला आहे आणि तुकोबांनी सुद्धा तोच आग्रह धरलेला आहे. अशा पद्धतीने जर तुम्हाला धन कमवायचं तर ते आहे, परंतु <clears throat> हे जे काही आता महाराज लोक आहेत तर हे जे काही आचरण आहे म्हणजे जी आचार प्रणाली वारकरी संप्रदायाची आहे तर ती फॉलो करण्यासाठी एखादा तरी महाराज उदाहरण म्हणून समाजासमोर असला पाहिजे की तो ह्या साऱ्या गोष्टी साऱ्या पाळतो. म्हणजे एखाद्या महाराजांना देणगी देणं किंवा त्यांना मानधन देणं हा महत्वाचा विषय नाही, पण तुम्ही जेव्हा एखाद्याला सांगता की तुम्ही संसार दुःखमुळे आहे, तुम्ही ह्या साऱ्या गोष्टीचा त्याग करा आणि सोन्यामा मृतके समान म्हणणारे महाराज कुठं आणि प्रत्येक बोटामध्ये सोन्याच्या अंगठ्या घेऊन गळ्यामध्ये सोन्याचे चेन घेऊन फिरणारे कीर्तन करणारे महाराज कुठं, म्हणजे तुम्हाला फार मोठा महागाड्या गाड्यातून म्हणजे आता जरी म्हणजे हे जे काही युग आहे, युगामध्ये गाड्या असणं अनिवार्यच आहे, प्रवासासाठी ते मेन साधन आहे, परंतु तुम्हाला मर्सिडीज किंवा अशा मोठमोठ्या फॉर्च्युनर अशा महागड्या गाड्या घेऊन तुम्हाला ऐश्वर्याचं प्रदर्शन करायचं आहे का? तुम्हाला हे कुणाला इम्प्रेस करायचं आहे? तुमची एक गरज म्हणून वेगळं आणि तुम्ही जे काही दाखवतात ते वेगळं, म्हणजे तुमचं जे ऐश्वर तुम्हाला दाखवायचं आहे आणि जेव्हा तुम्ही ऐश्वर्याचं प्रदर्शन मांडता तिथं त्यावेळेस वैराग्य शून्य असतं, कारण तुमच्याकडे वैराग्य फिरकू पण शकत नाही आणि तुमचा उपदेश हा वैराग्याचा असतो आणि वास्तविक तुमचं जे आचरण जे असतं ते ऐश्वर्याचं प्रदर्शन असतं. आणि जेव्हा असे काही महाराज लोक आहेत की त्यांना विचार वैराग्याचं सांगायचं आहे आणि त्यांना मात्र त्यांच्या आचरणातून तुम्हाला ऐश्वर्याचं प्रदर्शन करायचं आहे, असं ज्यावेळेस म्हणजे अशा प्रकारचे ज्यावेळेस समोर उदाहरणं समाजासमोर येतात तेव्हा खरंच समाज गोंधळून जाणार की नेमकं काय करायचं. म्हणजे महाराज सांगतायत एक आणि महाराजाकडं म्हणजे वागतायत एक, अशा म्हणजे लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कुरडे पाषाण अशा पद्धतीचे काही पाखंडी महाराज आहेत, तर अशा महाराजापासून वारकरी संप्रदायामध्ये ते वेगवेगळ्या पद्धती वेगवेगळ्या रूढी परंपरा पाडतायत, तर त्यापासून जे काही गढूळ प्रवाह वारकरी संप्रदायामध्ये मिळत आहेत तर ते आपण सर्व वारकऱ्यांनी किंवा सर्व नागरिकांनी सुद्धा ते रोखले पाहिजेत, आपला तसा आग्रही राहिला पाहिजे. मुळात लहानपणी आम्ही कीर्तन ऐकायचो, आताही कीर्तन ऐकतो, पण कीर्तन ऐकताना एखाद्या संताचा अभंग घेतला जायचा, त्याचे शब्दशः निरूपण केलं जायचं आणि त्यातलं जे काही विचार आहे ते विचाराचं दृष्टांत दिले जायचे, हे उदाहरणं दिले जायचे आणि ते ग्रामीण भागातल्या लोकांना बोलीभाषेत समजतील अशा पद्धतीने ते समजून सांगण्याचा प्रयत्न केला जातो. आता जे आहे, आत्ताचे जे काही महाराज लोक आहेत ते जास्तीत जास्त तुमचं मनोरंजन कसं होईल, तुम्हाला एकतर ते म्हणजे हास्य व्यंग विनोद कसा करता येईल आणि तुमच्यावर ओरखडे कसे करतील, म्हणजे तुमच्यावर परखडपणे उपहासात्मक टिप्पण्या कशा करता येतील, म्हणजे व्यंग कसं करता येईल, अशा पद्धतीचा प्रयत्न दिसतो. अनेक महाराज लोक तर तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये जे काही फिरणारे जोक आहेत तेच त्यांच्या शैलीमध्ये सांगून त्यांच्या पद्धतीनं सांगून लोकांना हसवतात आणि त्याला काय म्हणतात, मार्केट जाम करतात आणि प्रसिद्धी मिळवतात आणि त्यातूनच साऱ्या ह्या गोष्टी घडतायत. म्हणजे मला एवढंच सांगायचं आहे की महाराज लोकांना जे काही मानधन घ्यायचं आहे तर ते मानधन आपलं विलासी जीवन जगणारं नसावं. तुम्हाला जर प्रबोधनाचा वसाच घ्यायचा असेल, एक धंदा म्हणून तुम्ही कीर्तनाकडे नाही पाहिलं पाहिजे, प्रवचनाकडे नाही पाहिलं पाहिजे. तर तुम्हाला वारकरी समजा विचार त्याच्यामध्ये रुजवायचा आहे आणि जेव्हा विचार रुजवायचा असेल तेव्हा तुमचा आचार सुद्धा महत्वाचे असते. तुम्ही आचार प्रणाली जेव्हा तुम्ही तंतोतंत पाळता तेव्हाच ते विचार सांगण्यामागे ते अर्थ असतो आणि तेच विचार माणसं रुजू शकतात. जे महापुरुष होऊन गेलेले आहेत, जे संत होऊन गेलेले ते म्हणजे आचार प्रणालीमध्ये कठोरता असते आणि ते कठोरपणे त्यांनी आचार.